तीन चार लोकांच्या माध्यमातून केंद्र सरकारचा कारभार चालतो असं दिसतं. दुसरी गोष्ट अशी आहे की एखादं राज्य एखाद्या व्यक्तीने, प्रभावशाली व्यक्तीने चालवणं ही गोष्ट सोपी आहे, म्हणजे अशक्य नाही, सोपी असं नाही, अशक्य नाही. तर मी राज्याचा मुख्यमंत्री होतो, तर मी राज्याचे सगळे निर्णय घेण्याच्या संबंधीची भूमिका मुख्यमंत्री म्हणून घेऊ शकतो. पण देशाचा कारभार चालवण्याच्यासाठी एक व्यक्ती राज्याचा मुख्यमंत्री म्हणून जसे निर्णय घेऊ शकतो, ती परिस्थिती देशाच्या पातळीवर असत नाही. तिथे टीम लागते आणि ती टीम अजून आम्हाला काही बघायला मिळत नाही. अवकाश आहे, कदाचित मिळेल सुद्धा, काही लोक तयार होतील. पण शेवटी भारतासारखा देश चालवायचा असेल तर एक त्याच्यासाठी काम करणाऱ्यांचा स्वतःच्या विचाराचा समूह लागतो, टीम लागते. अजून तिची स्पष्टता आज दिसत नाही. एक. आणि मगाशी मी सांगितलं तुम्हाला की काही नवीन शक्ती ह्या अशा पुढे यायला लागलेल्या आहेत की जे आदिनाथ किंवा काय, म्हणजे हे प्रकार इतक्या उघडपणानं मांडायचं धाडस कोणी करत नव्हतं, पण आता ही भूमिका मांडण्याच्या संबंधीची प्रवृत्ती वाढीला लागलेली अशी दिसते. ही देशाच्या ऐक्याच्या दृष्टीनं काळजी काळजीची अवस्था आहे.